मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया. उंदीर मामाच्या कानात सांगायचं. बाप्पा सर्वांचं सर्व चांगलं होऊ दे रे बाप्पा, सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. बाप्पा मोरया मोरया मोरया. भगवंत भगवान. विशाल गणपती, महाकाय गणपती, देखणा सुंदर, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा असा आमचा हा गणपती. वर्षभर बाप्पांना भेटण्याची आस लागलेली असते. सगळ्या बाप्पांना भेटायचंच भेटायचं भेटायचंच भेटायचं. चला, आज किती दिवसांनी गार्डनमध्ये आले, कोणीही नाही आहेत. कशा असतील सणावाराचं. मी पण आज आले म्हणजे या मोठ्या गणपतीला जायचं होतं, त्यामुळे मी आले. म्हटलं आज जायचंच कुठल्याही परिस्थितीत. आणि म्हटलं आज बागेतही भेट द्यायची. फ्रेश आहे, ऊन आहे, पाऊस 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 होता सगळा. बरं वाटलं मस्त, म्हणजे खूपच छान वाटलं. वा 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 वा. थोडे हाताचे व्यायाम करूया, थोडं थोडं करूया.
पद्धतीने वॉकिंग करायचं, तर एवढ्यावरती चालायचं. हे हे बघा, छान वाटतं, मस्त मस्त. आज ऊन आल्यामुळं जरा छान बागेत यायला पण मस्त वाटलं. कसं ते आकाश सुंदर. कधी आपण आकाशाकडे बघतो का? आपल्या घरावरनं सुद्धा असं सुंदर आकाश दिसत असते. वेगवेगळे रंग छान दिसतं. आपण कधी बघतच नाही ना, त्यामुळे तसं होतं. मस्त ऊन पडलं, थोडासा व्यायाम झाला, मोकळ्या हवेमध्ये बसणं झालं. कोण नसलं तरी बाग आपलीच आहे ना. एवढे सुंदर सुंदर मोठे वृक्ष बघायचे, किती सुंदर वाटतं ते. निळं निळं आकाश, शुभ्र, एकही ढग नाही आहे, पण तरीसुद्धा आता बडवेल बघा, पाऊस येईल, येतोच तो. चला आता घरी जाऊया. मारुती राया, जय हनुमान, जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम. बघा किती सुंदर वारं, छान ना, मस्त. जय श्रीराम. आपलं नेहमीच की काहीतरी. जय श्रीराम, जय श्रीराम. मारुती राया, पाऊस पाणी यांना यायलाच जमलं नाही रे देवा. जय जय श्रीराम, जय श्रीराम. चला डोसा करूया. कॉफी घेत घेत पीठ भिजवलं आत्ता. हे पहा, आत्ताच भिजवलं पीठ. ताकाच्या पाण्यामध्ये डोसा प्रीमिक्स आणि रवा असं भिजवलं आहे. मीठ, जिरं आणि ओवा घातलेला आहे. एकरूप करून घेतलं आहे. कॉफी पीपर्यंत, कॉफी होईपर्यंत छान एकरूप झालं ते. इकडे तवा पण आपला गरम झालेला आहे. चला डोसे खाऊया, डोसे. आम्ही गणपती बाप्पाला सुद्धा डोसे घातलेत हा, मंडळाच्या गणपती बाप्पाला घातलेत, पुन्हा खायला घातलेत. आमच्या घरच्या तर गणपती बाप्पाला होतेच होते, प्रश्नच नाही.
गणपती बाप्पाला एकच पदार्थ घालायचा राहिला, तो म्हणजे उपीट. पोहे वगैरे सगळे केले, सगळे खिचडी केली, पण उपीट तेवढं करून घालायचं राहिलं. काय करणार, असू दे. चल चला, छान बसलंय की नाही सगळं मस्त एकदम ठकाठक. मॅचिंग असलं तरच बरंच वाटतं सगळं. आज हे मंगळसूत्र घातलंय, हे गळ्यातलं, हे मला गळ्यातलं फार आवडतं. आणि मी आज बांगड्या या घातल्यात, कॉम्बिनेशन काय केलंय दाखवते. आणि हे कानातलं घातलंय, छान आहे, चांगलं वाटतं. असं घसघशीत राहिलं पाहिजे माणसाने. चला, तुमच्याशी बोले बोलेपर्यंत माझा डोसा निघाला. बघूया आपला डोसा झाला का. अरे वा, <laughs> मला वाटलं होतं पीठ लगेचच भिजवलं आहे मी आज आणि लगेचच केला आहे. आणि रवा पण माझ्याकडे आज कमी होता आहे. बघा मस्त, छान छान छान. हे बघा सुंदर जाळीदार डोसा. चला या खायला. लोणी आहे, पुन्हा ताजी ताजी केलेली खोबऱ्याची चटणी आहे. खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, ढबू मिरची, फुटाण्याची डाळ, जिरो, आवळा, अख्खा आवळा आणि शेंगदाणे आणि कढीपत्त्याची पानं तळलेली आणि तयार फोडणी, असं एवढं सगळं ह्या चटणीला घातलेलं आहे. अतिशय फर्स्ट क्लास झालेली चटणी आहे ही. चला घातलंय डिशमध्ये चटणी आणि लोणी आहे समोर, या घ्या. चला कधी यायचं तेव्हा येऊ दे, माझं मी खाऊन मोकळी होते. मला नाही आवरत भूक. आणि ते डोसा बघितलं की आवरतच नाही, भूकही आवरत नाही आणि इच्छा पण आवरत नाही. तरुणपणी आपण एकमेकांची वाट बघत असतो, आता कोण बघणार? आपल्यालाही तेवढाच त्रास होत असतो कारण आता, त्यामुळं आपण आपली काळजी घ्यायची. आपण घट्ट तर सगळं घर घट्ट.